ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे. नमन तुझा आंबे करून प्रारंभे. डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. नारी शक्तीचा गातो गुणगान जी जी जी, नारी शक्तीचा गातो गुणगान जी जी जी, नारी शक्तीचा गातो गुणगान जी जी जी. आधी नमन जिजामातेला, आधी नमन जिजामातेला, आधी नमन जिजामातेला, आधी नमन जिजामातेला. स्वराज्य जननीला धैर्य स्रोताला, धैर्य स्रोताला. शक्तीची हाक आली कानी,
शक्तीची हाक आली कानी, शक्तीची हाक आली कानी.
थरथर कापे सारी धरणी रजी जी जी,
थरथर कापे सारी धरणी रजी जी, थरथर कापे सारी धरणी रजी जी.
स्त्री शिक्षणाचा ज्यांनी जागर केला,
समाजाचा ज्यांनी उद्धार केला,
अशा थोर सावित्रीबाई फुलेंना करू नमन सावित्रीला. करू नमन सावित्रीला, स्त्री शिक्षण सम्राज्ञीला, समाजाच्या नव्या दृष्टीला, नव्या दृष्टीला. शिकविल्या साऱ्या माता भगिनी,
शिकविल्या साऱ्या माता भगिनी, शिकविल्या साऱ्या माता भगिनी.
शिक्षित झाली सारी धरणी रजी जी जी,
शिक्षित झाली सारी धरणी रजी, शिक्षित झाली सारी धरणी रजी.
शिवाजी विद्यापीठ, शिवाजी विद्यापीठ संगीत व नाट्यशास्त्र विभाग बेटी बचाओ या अभियानांतर्गत सादर करीत आहोत एक उद्देशात्मक लघुनाटिका. लेखक विकास कांबळे, दिग्दर्शक ओंकार पाटील.
नारीची अशी गाथा, नारीची अशी गाथा, नारीची अशी गाथा, नारीची अशी गाथा, ऐकवितो कथा मांडुनी व्यथा, समजुनी घ्या भगिनी माता,
समजुनी घ्या भगिनी माता, समजुनी घ्या भगिनी माता.
माय बाप टेकवणी म्हातारजी,
माय बाप टेकवली म्हातारजी, माय बाप टेकवली म्हातारजी,
माय बाप टेकवणी म्हातारजी. वा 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 शाहीर वा. मग करायची का खेळायला सुरुवात?
हो हो करायची तर.
हा
बर, आजचा खेळ जरा वेगळा आहे.
म्हणजे हो.
अहो आजच्या खेळात सोंगाड्या नाही, गवळणी नाही, म्हणजे आजचा खेळ रोजच्या सारखा नाही.
हा बर. अहो काय सांगता शाहीर, आजच्या खेळात सोंगड, आजच्या खेळात गवळण नाही आणि आजचा खेळ रोजच्या सारखा बी नाही म्हणताय.
हा नाही. हम्म हा आज करायचा जागर, लोकांना जागा करायचं.
अहो मग करायचं तरी काय आज? लोखंड
अहो काय बघताय?
अहो झोपले का बघ?
अहो तसं नाही, जागर करायचा म्हणजे लोकांचं प्रबोधन करायचं.
हा मग प्रदोपन म्हणजे
अहो प्रबोधन, प्रबोधन म्हणजे लोकांचा जागर. आता ते सांगत बसत नाही, ते तुम्हाला नेऊन दाखवतो.
चालते, चला.
चला.
शिपाय, ए
कोण आहे साहेब?
आजची काय खबर?
कल्याण नाट्य क्लोज आला.
म्हणजे डोंबिवली पण असणार.
काय?
अरे ठाण्याची काय खबर?
अहो साहेब काय सांगू तुम्हाला, सात पोरांनी लग्नासाठी पोरी मिळणार म्हणून आत्महत्या केल्या.
काय?
दोन पोरांच्या बापाच्या कंप्लेंट आल्या की पोरीचा बाप हुंडा मारत्यात, आणि एका पोरानं लग्न जुळना म्हणून पोलीस स्टेशन मध्ये येऊन तोडफोड केली.
अरे काय बोलतोय?
साहेब साहेब तो तुमचाच पोरगा होता.
अरे कोण आहे तो मुलगा?
साहेब काय सांगू तुम्हाला, लई अवघड झाले, पोरगी मिळणार, काय करायचं कळना. उठा साहेब उठा. साहेब हापडे पाहिजे हो.
काय कशाला?
अहो पोरगी बघायला जायचं होतं.
अरे इथं आमच्या मुलांना मुली मिळणार आणि तुम्ही दोन दोन लग्न कसले करताय?
साहेब माझं नव, माझ्या पोराचं.
मग अरे ते तर सात आठ लहान वर्षाचं लहान मुलं आहे आणि आता कुठलं लग्न?
साहेब आताच बघितलेली बरी, काय माहित पुढे मिळेल न मिळेल. म्हणजे कसं आहे साहेब, प्रत्येक वेळेला राहील.
ए
साहेब अहो माझ्या चुलत भावाचं पोरग चाळीस वर्षाचं झालं.
हा हा काय सांगतो?
पहिल्यांदा पोरग लहान आहे लहान आहे म्हणून वेळ ढकलली, आणि आता पोरगी मिळायची अवघड.
हा बापरे.
नाहीतर काय, पहिल्यांदा पोरगी नकटी हाय, जाडी हाय, काळी हाय, भुटकी हाय असं म्हणून याने येळ ढकलली, आणि आता नकटी, काळी, जाळी, भुटकी तर सोडा, विधवा, अपंग, दोन पोरांच्या आया बी बघतय, तर याच्यासोबत लग्न करायला तयार होईना.
हा वा, वा, वा.
साहेब काय सांगू तुम्हाला, त्याचा बाप म्हणजे माझा चुलत भाऊ, त्याची बहीण जेव्हा पोटीशी होती तेव्हा यानं चाचणी करून घेतली आणि पोटात पोरगी आहे हे कळाल्यावर त्या पोरीला पोटातच मारून टाकली.
हा
आता तेच तीच पोरगी आज जिती असती तर ह्याचं पोरग दारोदार पोरी बघत हिंडलं असतं का?
नाहीतर काय.
साहेब, दरवेळा दगड येऊन पायावर पडत नसतो, कवा कवा पण पाय जाऊन दगडावर आपटतो.
हा हा
आता का गाणं म्हणता का? हे कोण?
आम्हाला बायको.
आजा.
अहो शाहीर, अ शाहीर, अरे हे तर थोपटात कुठे गेले? अ शाहीर,
अहो काय झालं बोंबलाला? अहो आज होळी आहे माहिती, स्टेजवर कुठे बोंबलताय?
अहो अहो बोंबलायचा फरक काय झालाय? अहो अक्काच्या अक्का बाईच्या जागी माणूस आणून उभा केलाय तुम्ही.
अहो जी जगाची अवस्था आहे तीच आमच्या नाटकाची अवस्था आहे बघा. अ, पुरी मिळणार काय करू? मग ह्यालाच म्हणलं बाबा वडणी एखादी टाका नाही ये. बरं आज हम्म, बर आजच्या पुरतं समजून घ्या.
लयच वाईट अवस्था झाली तुमची.
अ, माय बाप तुम्ही पण समजून घ्या बरं का. घेता ना?
आता काय पर्यायच नाही.
हा, हा, पोरांनो, चालू करा. हा.
साहेब, घात झाला, अपघात झाला, प्रतिघात झाला.
घातपात झाला, साडेसात झाला, बाहेर चला, वरून भात झाला, वाडा वाडा वाडा.
साहेब, साहेब, माझी मुलगी.
नाही आली इथं वा बाहेर.
अरे मी कशाला इथे?
हा, तर माझी मुलगी.
अरे हा परत आला. अहो, काय मध्ये मध्ये?
साहेब, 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 माझी मुलगी पळून नेली.
अरे बापरे, दोन हजार तीनशे एकाहत्तरावी केस.
ए गपना. तर बाई सगळे इसकडून सांगा.
हा, इसकटून तर मग ऐका.
ऐक.
पाहुणे दोनच मिनिटं.
हा.
अगे पाणी आण ग.
हा, आले आले.
दादा, ए दादा, पोरगी तुलाच पसंत करणार.
हा मला नाही याला पण याला.
मला नाही, याला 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 मला मला कुठे याला याला मला याला.
ए पाणी आण.
हा, आले.
पाणी.
पोरगी पसंत आहे मला.
अहो, बायको आहे ती माझी.
अहो, पोरीला बोलवा की लवकर.
चल का?
आईला आईला शाई, मग पोरगी कशी असेल रे?
अगान.
हा, चल ग.
पाहुणं काय विचारायचं असेल तर विचारून घ्या.
हा?
विचारायचं.
बर पोरी, नाव काय तुझं? छान आहे नाव, छान आहे म्हणतोय. बर पाहुणं, पोरं कशी वाटली?
तू काय?
हा हा बर मग आवडली का नाही?
होय, पण यातला नवरा मुलगा कुठला माहित आहे?
यो.
ए, ए, अरे मी मोठा आहे.
मोठा घरात
होय,
आधी मी, आधी मी काय चाललंय?
आधी मी. पप्पा मी मोठा आहे.
पप्पा मी कमवताय, पप्पा मी हुशार आहे, पप्पा मी शिकलेला आहे, पप्पा मी लाडका आहे, पप्पा मी पप्पा आहे. काय काय सांगताय?
हो पाहुणे, काय चाललंय?
दोन मिनिटं, काय चाललंय?
हा
बर पाहुणा, मी काय म्हणतोय, आता पाची पोरं लग्नाला तयार आहे.
हा म्हणा की. काय?
अहो ऐका तरी, बघा कशी पांडवावानी आहे ती. तुमच्या पोरीला द्रौपदीवाणी ठेवतील.
हा, मी तिला हस्तिनापूरला नेता का काय?
अहो ऐका,
पाच पांडव यांचे ते शंभर भाऊ कौरव, नंतर यांच्यात आणि त्यांच्यात माझ्यामुळे भांडण कसलं झाले.
हा हा हा.
अहो ऐका की काय म्हणतोय. अहो शंभर एकर जमीन आहे गावाकडे.
होय, शंभर एकर जरा लगीन लावा.
अहो अहो ऐका की, अहो ऐका की. बरं पोरांनो, आवडला ना उचला.
तर असा मॅटर आहे शिपाय, F R I घ्या.
Yes sir. हा सर.
येवा. पोरगी कुठं आहे?
शोधतो की साहेब. पोरी पोरी.
एक गावले पाच जण आहेत.
अरे पांडवांनो,
सापडली. आ, मुलगी सुरक्षित तर घर सुरक्षित. साहेब धन्यवाद.
असू दे असू दे, ते आमचं कर्तव्यच आहे. चला.
चला.
अहो ऐकलं का?
ऐकलं अहो बघितलं की आता कळलं, म्हणजे जरा जरा कळलंय.
अहो बघितलं का? अहो काय कळलं का?
हा, आता ते कसं तुम्हाला कळणार? अहो एक हजार पोरांच्या पाठीमागे सात आठशे पोरी, मग यांचा मेळ कसा जमायचा सांगा बघू.
वय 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 वय
आता घरात जर लक्ष्मी नसेल तर काय होतंय ते बघायचंय का?
मग बघूया की, चला.
चला दाखवतो. बघितलं मंडळी, स्त्री विना आपलं जीवन अधुर आहे आणि त्या स्त्रीची हत्या करून आपण जगाला अंताकडे नेतोय.
अहो प्रत्येकाला आपल्या आयुष्यात एक स्त्री आई म्हणून हवे, पत्नी म्हणून हवे, बहीण म्हणून हवे, अहो मग मुलगी म्हणून का नको? प्रत्येकाच्या जीवनाची सुरुवात ही एका स्त्रीपासूनच तरी होते.
स्त्रीनं जगात काय केलं नाही? ती संरक्षणाची किरण झाली, ती देशाची प्रतिभा झाली, ती अवकाशाची कल्पना झाली, तर कधी शांततेची मलाला झाली.
आज ती कुठे कमी आहे? प्रत्येक क्षेत्रात कला, क्रीडा, साहित्य इत्यादी क्षेत्रात ती अव्वल दर्जावर काम करते. आज ती पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते.
म्हणूनच म्हणतो, ध्यान देऊन ऐक माणसा, स्त्री जातीची हे महती.
ध्यान
देऊनी ऐक माणसा, स्त्री जातीची ही महती.
जीव घेऊन पोटामध्ये संपूर्ण पोसली धरती.
जीव घेऊनी पोटामध्ये संपूर्ण पोसली धरती.
सुखासुखी जीवन जगण्यात तिचे महत्व या जगती.
सुखासुखी जीवन जगण्यात तिचे महत्व या जगती.
गरज आहे तिची जगाला, जग सावरण्या स्त्री शक्ती.
गरज आहे तिची जगाला, जग सावरण्या स्त्री शक्ती.
संरक्षणाची ती किरण जाहली, देशाची झाली प्रतिभा.
संरक्षणाची ती किरण झाली, देशाची झाली प्रतिभा.
संघर्षाला देऊन
टक्कर अवकाशी होऊनी कल्पना.
संघर्षाला
संघर्षाला देऊन टक्कर अवकाशी होऊन कल्पना.
तीच भगिनी पत्नी माता तिची गरज साऱ्या जगता.
तीच भगिनी पत्नी माता तिची गरज साऱ्या जगता.
जीव घेऊनी तिच्याच पोटी संपवू नकोस तू ममता.
जीव घेऊनी तिच्याच पोटी संपू नकोस तू ममता.
विचार करा आता तरी जागा, माय बाप आता तुम्हीच ठरवा.
विचार करा आता तरी जागा, माय बाप आता तुम्हीच ठरवा.
नाश थांबवण्या या जगाचा
नाश थांबवण्या या जगाचा
लेक वाचवा, लेक वाचवा.
लेक वाचवा, लेक वाचवा.
लेक वाचवा, लेक वाचवा. खेळातून मांडली, खेळातून मांडली. माय बाप तुम्ही सबुरीन ऐकली, सबुरीन पाहिली. आमच्या नाटकाची कथा इथे संपली. आता कृतीची वेळ बघा झाली. आहो खेळ संपला हो, वेळ संपली. आता कृतीची वेळ बघा झाली. आता कृतीची वेळ बघा झाली.